अ, नमस्कार, मी Anil Swami, Netsurf communication private limited Pune यांचे जैविकचे नेट स्टीमरीच, एन पी के, शेत आणि बाय नाईंटी नाईन या शेतकऱ्यांनी ह्या ऊसावर वापर केलेला आहे.
नमस्कार.
यांची मुलाखत जाणून घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. अ, नमस्कार पवार साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार. संतोष सूर्यभान पवार, राहणार नागझरी, ताजी तालुका जिल्हा लातूर.
बरं, नाही लाल.
हां,
बरं, किती एकर आहे आपलं हे ऊस?
हे दोन एकरचा फळ आहे.
हे ऊस कोणचा आहे तुमचा?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
बरं, तुम्ही नेटसर्फचे प्रोडक्ट ह्याच्यावर वापरले, म्हणजे अडीच एकरला दोन एकरला तुम्ही एक फवारणी केली, स्टीमरीज, एन पी के आणि शेत आणि बाय नाईन्टी आहे ना, हे सर्व मिक्स करून तुम्ही फवारणी केली.
हा, एकच फवारणी केली. दोन एकरला एक फवारणी केली. हां हां हां.
मग हे फवारणी केल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
मग हे फवारणी केलं, ह्याच्यात गहू घे गहू आंतरपीक गहू घेतलेला आहे.
हां,
तर गहू मला इथं जवळ चौदा कट्टे गहू झाला.
त्या ठिकाणी पहिलं ऊसात गहू घेतला.
हां हां, ऊसात गहू घेतला आणि मी बघा तेरा किलो गहूला चौदा कट्टे झाले.
अरे वा वा, किती किलो गहू पेरला होता तुम्ही? वा वा, छान, वा वा. त्या त्यावेळेस ऊसाला आणि गव्हाला एकदाच फवारणी केली.
एकच फवारणी केलेली.
वा वा, छान छान छान. मग त्यानंतर तुम्ही याला काय केलं?
याला काय नाही, नंतर एक खताचे दोन डोस दिलेले.
दोन डोस दिले, खताचे दोन दिले आणि आपल्या जैविकचे एक दिले.
हां हां, एक फवारणी. हां
तर आता हे आपण पाहू शकता की फक्त एकच डोस दिलेला आहे, ते बी दोन एकरला दिलेला आहे आणि याच्यामध्ये गहू होता. गहू त्यांना तेरा किलोला चौदा कट्टे गहू झालेला आहे, है ना.
हां हां,
तर आज हा ऊस जवळजवळ आपण किती कांड्याला आहे आपण मोजू शकतो. जवळजवळ हा ऊस बघा एक हा तीस बत्तीस कांड्याला ऊस आलेला आहे.
तीस कांडे ना, तीस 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 बत्तीस तीस बत्तीस. हां,
आपण मोजायचं तर कॅमेरा अलीकडे घ्या महाराज, सोडा ते पलीकडचा ऊस तुम्ही हे मोजा, हात खाली घ्या महाराज कॅमेरा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस.
हां, बत्तीस कांड्याला हा ऊस आलेला आहे सरासरी.
हां
आपण पाहू शकता की जर आपला जैविकचा खर्च दोन एकरला जवळजवळ तुमचं किती जात सदोतीसशे का सदोतीसशे रुपये आपण दोन एकरला वापर केलेला आहे.
हां हां हां, सदोतीस.
आणि ह्या ऊसाची ह्या पद्धतीनं वाढ झालेली आहे. तर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढायला का नाही सांगू शकता का?
नाही, वाढलंय की आता ह्या कांड्यावरूनच गणित घ्या. ऊसाची साईज वाढलेली आहे, पेरा वाढलेला आहे, जाडी वाढलेला आहे.
साईज वाढलेली आहे, पेरा वाढलेला आहे, तुमचं जाडी वाढलेली, उंची
आणि विशेष म्हणजे हे गेल्या वर्षी शेत लेवल केलेलं आहे.
बरं लेवलिंग केलेली शेत आहे.
हां, लेवलिंग केलेलं आहे. ह्याच्यावर सहसा एवढा ऊस येत नाही.
हा, येत नाही. राईट राईट राईट.
आता मी शेतकरीच आहे हो.
हा हा हा
तर ही ह्या पद्धतीनं ऊस आलेला आहे सध्या तुमच्या डोळ्यासमोर.
हा आपण बघ पाहू शकत आहे सध्या क्रेशर चालू आहे आणि हार्वेस्टिंग चालू आहे.
हां,
आपण हार्वेस्टिंग करणारे पण आले. काय नाव आहे सर आपलं?
परमेश्वर यादव.
परमेश्वर यादव. आपण गाव आपलं कळंब तालुका.
कळंब.
बरं, हा ऊस तुम्हाला कसं वाटला? हा चांगला आहे का?
चांगला आहे की.
आता तुम्ही एवढ्या शेतकऱ्याची हार्वेस्टिंग करता, मग ह्या ऊसामध्ये नाही दुसऱ्याचं फरक आहे, फरक आहे ना?
चांगला ऊस चांगला आलेला.
तर बघा, खर्च कमी आहे आणि शेतकऱ्याचं जवळजवळ आता टनेज पण येणार आहे. आपण या शेतकऱ्याचं टनेज आल्यानंतर बिल पण आपण ह्यांचं आपण व्हॉट्सअपला टाकणार आहेत आणि फेसबुकला पण टाकणार आहेत. मी अनिल स्वामी, शहाऐंशी झिरो नऊशे पन्नास नऊशे एक्केचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे. आपण पाहू शकता, विचारू शकता. परत एवढा वेळ किमती सरांनी दिलेल्याबद्दल मी Durgessh Mathapati सरांचं मी आभार मानतो, कारण त्यांनी या शेतकऱ्याला प्रोडक्ट दिले होते आणि त्यांच्या माध्यमातून हा शेतकरी आज आपल्या रासायनिक पन्नास टक्के आणि पन्नास टक्के जैविककडे वळत आहे. मी यांचं धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.